शिर्डी साईबाबांचे पुजारी सुलाखे शास्त्री यांनी आपल्या मूळ गावी असलेल्या बीड जिल्ह्यातील तांदळा गावातील तब्बल 80 ग्रामस्थांना सोबत घेऊन नुकतीच महाकुंभ यात्रा घडवली आहे. यामध्ये 13 दिवसांच्या प्रवासामध्ये काशी, प्रयागराज, अयोध्या आदी प्रमुख ठिकाणी तीर्थयात्रा भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाली. प्रत्येकी केवळ 1 रुपयामध्ये तांदळा साई मंदिरामार्फत ही यात्रा पार करण्यात आली आहे. सर्व व्यवस्था मोफत ठेवण्यात आली होती. काशी विश्वनाथचे पुजारी त्रिपाठी शास्त्री, प्रयागराज येथील साईदास महाराजांचे शिष्य चेअरमन अग्रवाल यांच्या वतीनं संगम स्नानासह भोजन व्यवस्था करण्यात आली होती. प्रयागराज येथे विश्वविख्यात गुरु मोहनजी यांचा जन्ममहोत्सव देखील साजरा करण्यात आला. यातही सुलाख्यांच्या पुढाकारांना सर्वांनी सहभाग घेतला. या ठिकाणी 20 देशातील नागरिक उपस्थित होते. अयोध्या येथील साईभक्त पवनजी यांनी सर्वांची 3 दिवसांची राहण्याची आणि खाण्याची मोफत व्यवस्था सांभाळली. साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं श्रीरामाच्या गर्भगृहातील वस्त्र देऊन सुलाखे शास्त्रींचा सन्मान करण्यात आला. दरम्यान सदर यात्रा पूर्ण करून आल्यानंतर सर्वांचं शिर्डीमध्ये स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी सहभागी झालेल्या भाविकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत सुलाखे शास्त्रींचे यात्रेबद्दल आभार मानले.
सांगितलं होतं की तुम्ही जास्त चालायचं नाही, जास्त वजन उचलायचं नाही, पण ह्या 7 दिवसात गुरुजींच्या कृपेनं एवढं चाललो मी, एवढं चाललो, किती चाललो माझं मला पता नाही, काहीही झालं नाही मला, होणारही नाही. हे महत्त्वाचं माझ्यासाठी. डॉक्टरांना सल्ला दिलेला होता की चालायचं नाही जास्त, जास्तीत जास्त अर्धा किलोमीटर, पण मी 4-4 5-5 6-6 किलोमीटर किती चाललो मला पता नाही. आणि दररोज मी गरम पाण्यानं आंघोळ करणारा माणूस. प्रत्येक ठिकाणी पहिल्या दिवशी वाराणसीला 3:30 वाजता आपण थंड पाण्यात आंघोळ केलं. मला अक्षरशः वरचं देव आठवला एवढ्या थंडीत गुरुजी. तिथून सवय झाली. मग प्रत्येक गंगेत शरयूमध्ये डुबक्या खूप मारल्या. धन्यवाद गुरुजी की तुझ्या घरी येईन मी. त्यावेळेसच मी संकल्प केला की साईबाबाला देगलूरमध्ये आणून बसवेन. त्यानिमित्तानं गुरुजींना मी 40 वर्षापूर्वी भेटले. गुरुजींनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी साईबाबाचं मंदिर बांधलं. गुरुजीच्याच आशीर्वादाने मूर्ती स्थापना केली. आज देगलूर तालुक्यात एकमेव साईबाबाचं मंदिर आहे. जेव्हा गुरुजींनी मला आशीर्वाद दिले, मी नवस केला मला मुलगा होऊ द्या, मला मुलगा झाला. 12 दिवसाचा असताना एका बाईने सांगितलं की तू एकटाच का गेलास? मग मी तसाच त्या मुलाला घेऊन, 12 दिवसाच्या मुलाला घेऊन ट्रेनमधून प्रवास करीत शिर्डीला आलो. प्रवासात ट्रेनमध्ये बाजूबाजूचे लोक उठून मला जागा द्यायचे. इथं आल्यानंतर गार्ड म्हणला, एवढ्या थंडीत एवढ्या उशिरा कशाला आलात? तो आमची व्यवस्था केला, गादे घालून दिला, लेकराला दूध आणून दिला. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही अभिषेकाला गेलो, गुरुजी होते. माझ्या अभिषेक झाल्यानंतर माझ्या मुलाला कडेवर घेऊन बाबाच्या ओटीत दिले. आज तोच मुलगा इथं डॉक्टर म्हणून आहे.
माझा मुलगा एका अटीवर MBBSला गेला की तो पहिल्या वर्षी इंजिनिअरिंगला होता. माझी इच्छा होती डॉक्टर करायची. तो म्हणला मी प्रॅक्टिस करणार नाही, सेवा करू द्यायचं असेल तरच मी MBBSला जाईन. आणि ती मी याला परवानगी दिली. तो आज इथं आहे, बाबाची सेवा करतो. त्याच्यानंतर गुरुजींनी 80 लोकांना टोप्या घातले. हे जोक नाही. आज तुमची आमची ओळख फक्त ही टोपी आहे. ही टोपी म्हणजे आमचे गुरुजी, आदरणीय गुरुजी. माझं जेव्हा 5 वर्षापूर्वी ऑपरेशन झालं होतं हार्टचं, मी झोपलो होतो, गुरुजी नव्हते इथं. आल्यानंतर त्यांना समजलं की सुभाष वडगावेचं ऑपरेशन झालं. त्यांनी आले, पण मी झोपलो होतो. डोक्यावरून हात फिरून शिराचा डब्बा माझ्या डोक्याला ठेवून निघून गेले. मला जेव्हा जाग आली तेव्हा विचारलं, हा डब्बा कोणी आणला? सुलाखे शास्त्रीने आणला असं तिथल्या गार्डने सांगितलं. असे अनंत उपकार आहेत माझ्यावर गुरुजींचे, अनंत अनंत अनंत. म्हणून सर्व हे बाबांच्या चरणातून गंगा वाहते. बाबा जेव्हा चिमटा खुपसून हे अग्नि प्रदीप्त करतात, अशा आमचे गुरुजी आज आम्हाला गंगेचं स्नान करून आम्हाला धन्य धन्य केलं. गुरुजीचे उपकार मी कधीच विसरणार नाही. धन्यवाद.
7 दिवस आपणा सर्वांचे मार्गदर्शक सुलाखे गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली आपण 19 तारखेला या ठिकाणावरून तीर्थयात्रेसाठी निघालो. सुरुवात मनमाडमध्येच झाली. मनमाडमध्येच आपल्या हातात सगळ्याच्या मसाला दुधाच्या बॉटल असतील, लस्सीच्या बॉटल असतील, तिथं आल्या आणि बाबांचा प्रसाद घेऊन आपण तिथून जी सुरुवात झाली त्यांच्याबरोबर प्रवासाला, तर आपण वाराणसी येथे दुसऱ्या दिवशी पोहोचलो. त्या ठिकाणी रात्री उशिरा ट्रेन लेट झाल्यामुळं पोहोचलो, परंतु गुरूंचं नियोजन एवढं होतं का त्या काशीतले गुरु ब्राह्मण आपल्याला घेण्यासाठी रात्री रेल्वे स्टेशनला स्वतः थांबले. तुम्हाला सगळ्याला तो प्रसंग आठवत असेल की ज्यावेळेस आपण रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडलो आणि रिक्षाकडे गेलो तर आपल्याला पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. परंतु गुरूंच्या, सुलाखे गुरूंच्या याच्यामुळं तिथले गुरु त्यांनी आपल्याला व्यवस्थित रिक्षामध्ये बसवलं आणि त्या ठिकाणी तिथं भक्तनिवासला ते घेऊन गेले. त्या ठिकाणी आपली सगळी त्यांनी व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून ते स्वतः त्यांच्या मार्गदर्शनाखाली, सुलाखे गुरूंच्या मार्गदर्शन.
तर या प्रसंगी आयोजनाबाबत सुलाखे शास्त्रींनी अधिक सांगितलं.
हे सहज विश्वामध्ये शांती राहो, सगळ्या विश्वाला शांती मिळो हाच बाबांचा उपदेश होता. आणि योगायोगाने विश्व म्हणजे आमच्या वडिलांचं नाव विश्वांभर आणि आईचं नाव शांताबाई, त्याच्यावरून विश्वशांती द्यावं वाटलं म्हणून ते नाव दिलं गेलं. परंतु हा महाकुंभ पर्वाचा यात्रेचा पूर्ण कालावधी झाल्यानंतर आम्ही त्याचं नाव गुरुकृपा शिर्डी तांदळा असं केलेलं आहे. मी इथे येताना माझ्याकडे 1 रुपया नव्हता, परंतु आज फक्त साईबाबांच्या कृपेने मी हे जे घरात राहतोय ते सुद्धा मी बाबांच्याच घरात राहतोय. आज त्यांच्याच कृपाने. काल मला 1 इंच जागा नव्हती, आज बाबाने सर्व काही दिलं आणि सोसायटीच्या गावातल्या निमगावच्या सगळ्या लोकांच्या इच्छेखातर त्याने सुलाखे नगर हे नाव दिलेलं आहे. मी घेऊन गेलो नाही, तर मी त्यांच्याबरोबर त्याने मला नेलं. तिथे लाखो करोडो लोक होते. अनेकांनी मला सल्ला दिला, गुरुजी जाऊ नका. तिथून मला निरोप आले की गुरुजी तुम्ही येऊ नका, तुम्ही स्वतः एकटे या, आम्ही तुमची विमानाची व्यवस्था करतो. परंतु तो बाबांचाच आदेश होता आहे असं समजून मी त्यांच्याबरोबर गेलो. आम्हाला कुठेही, आम्ही प्रथम काशीला गेलो, तिथेही आम्हाला एक साईबाबाने आम्हाला त्यांचा दूत दिला. पुढे आम्ही प्रयागराजला गेलो, तिथे आमचे परमपूज्य साईदास बाबा जो बाबांचे भक्त होते, त्यांच्या शिष्य पर्व वर्गाने तिथे साईबाबांची प्राणप्रतिष्ठा 35 वर्षापूर्वी माझ्या हस्ते करण्याचा योग आला. तिथले माननीय चेअरमन साहेब अग्रवालजी आणि त्यांच्या सहकार्याने पुढे प्रयागराजलाच परमपूज्य मोहनजी यांचा 60वा वर्धापन जन्मदिवस होता. जवळजवळ त्या ठिकाणी 15-16 देशातून लोक त्यांच्या कार्यक्रमासाठी आले होते.
आम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्हाला 3 दिवस मुक्काम झाला. प्रयागराजला संगमावर स्नान झालं. विधिवत दुसऱ्या दिवशी आम्हाला गंगेचं स्नान करून पूजा करता आली. तिसऱ्या दिवशी एकादशी सोमवार होता, ते सुद्धा आमचं 80च्या 80 लोकांच्या मंगल स्नान करण्याचा बाबाच्या आणि बाबांच्या दूतामुळे बिलकुलही एका अंशाचा सुद्धा त्रास न होता आमचा कार्यक्रम झाला. त्यानंतर प्रयाग ते अयोध्या साधारणतः 2 तासाचा रस्ता, पण आम्हाला जवळजवळ बाय रोड 11 तास लागले. तिथेही साईभक्त पवन यांनी जी आमची अप्रतिम सगळ्यांचीच व्यवस्था केली, आम्हाला अयोध्येला मंदिरापासून हनुमानगढीपर्यंत, हनुमानगढीपासून नव्हे तर आज प्रभू रामचंद्राच्या गर्भगृहामध्ये जे प्रभू रामचंद्र महावस्त्र वाहिलेलं आहे ते सुद्धा त्यांच्या वतीने प्रभू रामचंद्र साईरामाच्या कृपेने तो मला महावस्त्राचा सन्मान मिळाला. याच्याबद्दल मी साईबाबा इतकेच, रामा इतकेच, मी त्या हनुमंत, जम्बुवंत, बिभीषण जे जे बाबाने आम्हाला जीवनात मिळवले, मी त्यांचा हृदयापासून आभारी आहे.
इस्तान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.